राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शहरातील सर्व ज्येष्ठ नेते व प्रदेश पदाधिकारी यांच्यामध्ये शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी बैठक संपन्न झाली. या बैठकीत सोलापूर शहरातून लोकसभा मतदारसंघाकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडे मागणी करून सुधीर खरटमल आणि प्रमोद गायकवाड यांचे नाव पाठवण्याचा ठराव करण्यात आला असून पक्षश्रेष्ठींकडे ही दोन्ही नावे पाठवण्यात येणार असून याबाबत अंतिम निर्णय पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार हे घेतील आणि जो अंतिम निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल असे सांगताना जर आमदार प्रणिती शिंदे या भाजपमध्ये गेल्या तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आम्ही आग्रह धरू असे सुतोवाच प्रवक्ते UN Beria आणि अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिले आहेत. पहा काय म्हणाले बेरिया आणि खरटमल.
तर आहेत ना, सुधीर खरटमल साहेबांनी आपलं हे केलेलं आहे आणि प्रमोद दादांनी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. त्यामुळे ते जर भाजपमध्ये गेले तर आमच्याकडे उमेदवार आहेत, गेले तर. आणि हे जर आणि तरच्या गोष्टी आहेत. आज मला आत्ताच पत्रकारांनी कोणीतरी आत्ता विचारलं की प्रणितीताई कामाला लागलेले आहेत म्हणून. आता ते शरीफ साहेब तुम्ही म्हणल्यासारखं भाजपमध्ये जर कोणी जाणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याला पर्याय देऊ शकतो.
त्यांचा प्रचार सुरू आहे, पण महाविकास आघाडीतील कोणी पदाधिकारी.